माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महूद येथील किरण ट्रेडिंग कंपनी या मॉलमध्ये मध्यरात्री मागील शटर उचकून चोरट्यांनी सुमारे 2 लाख रुपये किमतीचा किराणा माल लंपास केला. वारंवार होणाऱ्या चोऱ्या आणि एकाही चोराचा न लागलेला तपास यामुळे परिसरातील चोरांचा आत्मविश्वास वाढवला आहे. दिवसा गुंडवासांचा त्रास आणि रात्री चोरट्यांचा धुमाकूळ यामुळे व्यापारी देखील त्रस्त झाले आहेत. महूद येथील मुख्य चौकालगत पंढरपूर रस्त्यावरील किरण ट्रेडिंग कंपनी हा किराणा मालाचा जीवनावश्यक वस्तूंचा मॉल असून शनिवारी मध्यरात्री चोरट्यांनी या दुकानाच्या मागील बाजूस असलेले शटर उचकून मॉलच्या गोदाममध्ये प्रवेश केला. गोदाम असलेले तूप, सुकामेवा, डाळी, साबण आदी किराणा सामान व इतर जीवनावश्यक वस्तू अशा सुमारे 2 लाख रुपये किमतीचा माल चोरून नेला आहे. त्याचबरोबर मॉलमध्ये असलेल्या काउंटरमधील काही चिल्लर व रोख रक्कमही चोरून नेली आहे. पंढरपूर मल्हारपेठ व जत ते मुंबई या मार्गावर चौकाच्या ठिकाणी असलेले महूद हे गाव परिसरामध्ये सुमारे 20 छोटी मोठी गावे वाड्यावस्त्यांचे मध्यवर्तीचे ठिकाण असून गावात लोकांच्या संख्यामध्ये व्यवसाय तसेच व्यापारासाठी चांगले लोकवस्तीचे मध्यवर्ती ठिकाण असल्याने या ठिकाणी चोरीच्या प्रकरणे अधिक वाढू लागले आहे. किरण ट्रेडिंग कंपनीमध्ये झालेल्या चोरीबाबत रात्री उशिरापर्यंत पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.